बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
राहता तालुक्यातील वाकडी, चितळी, रामपूरवाडी, जळगाव, गोंडेगाव, धनगरवाडी व पुणतांबा या भागातील शेतकऱ्यांनी 7 नंबरचे फॉर्म भरलेले असून गोदावरी उजवा कालव्यातून चालू आवर्तनाचं पाणी या भागातील शेतकऱ्यांना मिळालेलं नसून हे पाणी दिनांक 21/5/2024 रोजी बंद करण्यात आलेलं आहे. उपरोक्त गावातील शेतकऱ्यांनी शेतीला पाणी मिळेल या अपेक्षेनं 7 नंबरचे फॉर्म भरून दिले होते. मात्र गोदावरी कालव्याचं पाणी मिळालं नसून या भागातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पिके व जनावरांच्या चाऱ्याची पिके पाण्याअभावी जळून जात असून त्वरित या भागातील गावांना शेतकऱ्यांना 7 नंबर फॉर्मच्या मागणीनुसार गोदावरी उजवा कालव्यातून पाणी सोडण्यात यावं असं निवेदन राहता येथील पाटबंधारे विभागाला देण्यात आलं. यावेळी गणेश कारखान्याचे चेअरमन सुधीर लहारे, विठ्ठलराव शेळके, शिवाजी लहारे, गणेशजी संचालक विष्णुपंत शेळके, अनिल गाडवे, भाऊसाहेब चौधरी, गणपतराव शेळके, रावसाहेब गाडवे, शेतकरी संघटनेचे नेते रुपेंद्र काले, भीमराज लहारे, सुरेश लहारे, अनिल शेळके, कल्याण सदाफळ आदी शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सिंचन आणि बिगर सिंचन हे जे आवर्तन चालू आहे, तर पिण्याच्या पाण्याच्या योजना भरल्यानंतर शेतीसाठी पाणी देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. 7 नंबरचे फॉर्म मागितले होते, ते 7 नंबरचे फॉर्म शेतकऱ्यांनी भरून दिलेले आहे. परंतु काल परवा असं वाटलं की हे पाणी पिण्याकरता वरच्या कोळगाव सेक्शनपर्यंत जाऊन खाली चितळी सेक्शनला पाणी मिळणार नाही आणि शेतकऱ्याची मागणी होती का 7 नंबरचे जर फॉर्म तुम्ही भरून घेतलेले आहे तर मग आम्हाला कमीत कमी चाऱ्याच्या पिकाकरता थोडं थोडं पाणी आम्हाला दिलं पाहिजे. आणि ते अशा त्यांना थोडीशी नसल्यामुळे संभ्रम असं झाल्यामुळे हे सगळे शेतकरी, हे जे चितळी सेक्शनचे लोक आहेत, थोडी वाकडी, चितळी, जळगाव, गोंडेगाव, पुणतांबा, नायगाव, नाऊरपर्यंत हे सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज इरिगेशन आपल्या जलसंपदा खात्याचे उपविभाग अधिकारी यांना भेटून आपलं निवेदन दिलेलं आहे. आणि फोनवर समक्ष आमचे शेतकऱ्यांबरोबर अधीक्षक अभियंता सोनल मॅडम साहेब स्वतः बोललेलं आहे की आमच्या 58 स्कीम जे आहे पिण्याच्या पाण्याच्या, हे आमच्या 1-2 दिवसामध्ये भरल्यानंतर मी टेलपासून तर हेडपर्यंत सिंचनाचं पाणी देणार आहोत. त्यामुळे आमच्या सर्व शेतकऱ्यांनी त्यांचे धन्यवाद दिले, त्यांचे आभार मानलेले आहे. जर 1-2 दिवसामध्ये आम्हाला तसं जर कारवाई झाली नाही, त्याच्यापेक्षा मोठं उग्र स्वरूपाचा असंतोष ह्या परिसरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी आज फक्त शेतकरी आले आहे, पण शेतकरी हे स्वतःचे जनावरं वगैरे घेऊन इथे येतील याची याने दखल घ्यावी असं सर्व शेतकऱ्यांवरती मी सांगतो. धन्यवाद.
आज आम्ही राहता पाटबंधारे कार्यालयात चितळी सेक्शनचे सर्व गावं म्हणजे वाकडी, चितळी, जळगाव, गोंडेगाव, पुणतांबा, नायगाव, नाऊरपर्यंतचे शेतकरी इथं आले.
आज आम्ही संभ्रम अवस्थेमध्ये आहोत. आमची कायमच हाल आहेत, कारण आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये 11 गावं असल्यामुळे इथं आम्हाला वाली नाही. कोपरगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत हे इथं लक्ष त्यांनी बी दिलं पाहिजे की आपल्या या गावामध्ये लोकप्रतिनिधी असतात. शिवाय पालकमंत्री जे आहेत, जबाबदार पालकमंत्री आपण त्यांना म्हणूया, त्यांनी सुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण ह्या परिसरामध्ये गणेश कारखान्यासारखा एक कारखाना आता उभा झालेला आहे. 2.5 लाख टन त्यांनी क्रशिंग केलं. शेतकऱ्यांच्या दुधाचा व्यवसाय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि दुधाच्या व्यवसायावर शेतकरी खरा आज अवलंबून आहे. त्याच्यात दुधाचे भाव बी खूप पडलेले आहे. शेतकरी कसा बसा तो या दुधाच्या व्यवसायामधून टिकायच्या परिस्थितीमध्ये नाही आहे. आणि त्याच्यात पाण्याची अवस्था, जे आवर्तन एक महिन्यापूर्वी यायला पाहिजे होतं ते आवर्तन लेट झाले, पण ते पाणी येणार नाही अशी त्याला खात्री झाली. म्हणून आम्ही पाटबंधारे कार्यालयावर इथं आलो होतो. आता नाशिकच्या अभियंता मॅडम यांच्याशी आमचं बोलणं झालं, पण आम्हाला त्यांचं खरं वाटत नाही, खरं सांगतो. कारण राजकीय व्यवस्था ही त्यांना विचारल्याशिवाय काम करत नाही आणि ते त्यांना विचारल्याशिवाय काम करत नाही. हे लागे बांधे, कारण आमचं हक्काचं 3 TMC पाणी शेतकऱ्यांचं जे निळवंड्याचं पाणी मिळायला पाहिजे होतं, हे पाणी केटीवेर तिकडं भरले गेले. पण 182 गावातले लोक मात्र उपाशी राहिले, ज्यांच्या हक्काचे 53 वर्षानंतर त्यांना पाणी मिळालं. हे बी पाणी आम्ही शेतकऱ्यांनी हायकोर्टात पिटिशन दाखल केलं, त्याच्यामुळे हे पाणी आलं. कारण हे कागदपत्र आहे. मी तुमच्या माध्यमात असं आवाहन करतो, जर तुम्ही प्रामाणिकपणे कोणत्याही कोणी जलदूत जल म्हणत असेल जलनायक, तर माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही राहा त्याला पत्रकार बांधवांना मी माझं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सगळ्यांना एका ठिकाणी बोलवा, कोणी खरं काम केलं कोणी खोटं काम केलं. सत्याची लढाई लढत असताना खूप लढाया लढल्या, पण आज मी तिला आमच्या गोदावरीच्या उजवा कॅनल असो डावा असो, इथला शेतकरी वंचित राहू नये. त्यातल्या त्यात आमच्या टेलच्या भागांचं खूप मोठं अडचण आहे आणि हे 100% जर पाणी जर नाही आलं, आता शिवाजी तात्यांनी म्हटल्याप्रमाणे याचा उद्रेक खूप मोठा होऊ शकतो. आम्ही नगर मनमाड रस्ता तर आहेच, पण जनावरांसहित आणि महिलांसहित इथं जेव्हा येऊ ना, तर राजकीय लोकांना याचा विचार करावा लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
तुम्ही इथं आले, तुमचं निवेदन सब डिव्हिजन मार्फत आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी स्वीकार करतो आणि त्या निवेदनावर नक्कीच साहेब विचार करतील. बिगर सिंचनचं आवर्तन झाल्यानंतर त्यांनी म्हटलं तसं सिंचनचं आवर्तन टेल टू हेड ते नक्कीच करतील.
कधी करणार आहे?
म्हणजे आता बिगर सिंचनचं जसं नियोजन आहे ह्या आठवड्यात मे बी, तर साहेब जसं सांगतील आणि.